लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लहुजी वस्तादांचा, लहुजी वस्तादांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा. या ठिकाणी महापालिकेच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. तेव्हा
बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा
जय असो. जय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने महापालिकेच्या वतीने आज या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अण्णाभाऊ साठेंचे जे अनुयायी आहेत तेही उपस्थित आहेत. त्या सर्वांना अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा.
आज साहित्यरत्न, लोकशाहीर, सत्यशोधक विचारवंत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये इथे साजरी करण्यात येत आहे. आत्ताच छत्रपती राजे शिवेंद्र राजे भोसले हे येऊन इथे अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून गेलेले आहेत. तसेच महापालिकेचे आयुक्त हे सुद्धा येऊन इथे अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून गेले आणि अण्णाभाऊ साठेच्या विचाराचा ध्वजारोहण पण झालेला आहे इथे. मोठ्या उत्साहामध्ये अण्णाभाऊ साठे विचाराची मंडळी इथे जमत आहे आणि अण्णाभाऊ साठे.
अभिवादन करत आहेत.
बाजूला येऊ द्या.
अण्णाभाऊ साठे यांचे विचार हे आंबेडकरी चळवळीचे विचार आहेत आणि त्यांनी आपल्या साहित्यामधून
साहेबांना विनंती आहे, पोलीस कर्मचारी आपणास विनंती आहे, आपली गाडी इकडच्या बाजूला येऊ द्या, जरा बाजूला आहे आणि मध्ये तिकडून ट्रॅफिक मध्ये पुन्हा येता येणार नाही.
सांगितलेलं आहे की विचाराचं स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि विचाराच्या स्वातंत्र्यातून समाज घडला पाहिजे, समाज परिवर्तनवादी असला पाहिजे आणि पारंपरिक जे विचार आहेत, जे असत्य आहेत, जे कुठल्या तरी एका समाजाला महत्त्व देणारे आहेत आणि बाकीच्या सर्व समाजाला वापरून घेण्याची नीती असलेले जे विचार आहेत, वेदाचे विचार असतील, मनुस्मृतीचे विचार असतील, ते विचार नाकारून विज्ञानवादी विचार अंगीकारले पाहिजे. अशा प्रकारची महामानवाची, परिवर्तनवादी महामानवाचे जे विचार आहेत ते अंगीकारले पाहिजे आणि ते अंगीकारणारेच लोक आज इथे येऊन अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत आहेत. धन्यवाद.
आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या निमित्ताने अण्णाभाऊ साठे यांच्या 5व्या जयंतीच्या निमित्ताने सर्व समाज बांधवांना सर्वांना शुभेच्छा देतो.